आधिक करून घरातील वयस्कर लोकांजवळ प्रत्येक आरोग्याच्या समस्यावर समाधान असते असे काही लहान लहान आरोग्याच्या समस्यांसाठी दादी माँ घरगुती उपाय रामबाण औषधे आहे. हे शरीराला कोणत्याही प्रकारचे नुकसान पोहोचत नाही. आजकाल सगळ्या लोकांना चांगले आरोग्य हे एक प्रकारचे दैवान खजाना आहे. आजकाल धावत्या जीवनशैलीमुळे जवळजवळ सगळेच जागरूक झाले आहेत. काही लोक शरीर निरोगी आणि फिट राहण्यासाठी काही प्रकारचे आजमावत असतात. पुराण्या जमान्यात डॉक्टरकडे जास्त जात नसत. अधिकतर लोक घरगुती उपाय करत असत. जरूरत पडल्यावर आप आपण सगळे घरगुती उपचार करत असतात. प्रत्येक समस्यापासून दूर करण्यासाठी कारगर मानले जाते हे घरगुती उप उपचार आपल्या जरूरत पडल्यावर हमेशा कामाला येतील. आपण हे उपाय करून प्रत्येक समस्येपासून आराम मिळवण्यास फायदा होईल. त्यालाच आपण दादी माँचे नुस्खे असे म्हणतो. त्या हळूहळू असर त्याचा दिसून येतो. हे शरीराला कोणत्याही प्रकारचे नुकसान पोहोचत नाही, परंतु काही लोकांचा यावर विश्वास होत नाही, ज्यांना यांना परेशानीचा सामना करावा लागू शकतो. आपण दा दादी माँचे कारगर नुस्खे जरूर वापरून पहा. जर कान दुखत असेल तर कांद्याचा रस काढून तो गरम करून चार ते पाच थेंब कानात टाकल्याने आपणास लवकर आराम मिळतो. जर आपल्याला दात दुखत असेल तर सैंधव मीठ सरसोच्या तेलात चांगले मिक्स करून त्याची पेस्ट बनवा. त्या पेस्टची सकाळ संध्याकाळ ब्रश करा. यामुळे दात दुखणे हळूहळू कमी होऊ लागेल. पोटाची कोणत्याही समस्या ठीक करण्यासाठी आपण सैंधव मीठचा उपयोग करू शकतो. याकरता आपण सैंधव मीठ आणि लिंबाचा रस एकत्र मिसळून पिल्याने जास्त प्रमाणात फायदा होईल. त्याचबरोबर आपली गॅसची समस्या दूर होण्यास मदत होईल. जर आपणास रोगप्रतिकारशक्ती कमजोर झाली असेल आणि आपण औषधाचा उपयोग करत असाल तर त्याकरता आपण हळदीचे सेवन केल्याने आपले रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत होते. आपण जर हळद आणि दूध एकत्र मिक्स करून पिले तर ते सगळ्यात चांगले आहे. दूध हे प्रोटीनचे सर्वात चांगलं स्रोत आहे आणि हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टी असते, जे मसल्समध्ये असलेले सूज कमी करण्यास फार मदत होत असते. आपण अद्रक आणि मधचा उपयोग करून सर्दी ताप आणि गळ्यामध्ये खवखव दूर होण्यास मदत होते. कोरोनामध्ये सगळ्यात आपण जवळजवळ सग सगळ्यांनीच याचा उपयोग केलेला आहे. जर आपणास नीट झोप येत नसेल आणि आपणास सारखी क करवट बदलत असेल तर सकाळ सकाळी कमजोरी अथवा थकवा येत असेल आणि मनामध्ये चिडचिड वाढत असेल, त्याचे रूप उग्र होत असेल, त्याला अनिद्रा असे म्हणतो. याकरता आपण तीन ग्रॅम टरबूजाचे पांढरे बी कुटून त्यामध्ये तीन ग्रॅम खसखस कुटून मिक्स करा. ह्या दोन्हीचे पावडर सकाळ किंवा संध्याकाळी एक आठवडाभर नियमित सेवन करा. सहा ग्रॅम खसखस अडीचशे ग्रॅम पाण्यात कुटून चांगल्या प्रकारे गाळून घ्या. ह्या पाण्याला वीस ते पंचवीस ग्रॅम तुरटी मिसळून सकाळ किंवा संध्याकाळी घे प्या. त्याबरोबर रात्री ओमचा उच्चार पंधरा मिनिटे करा. क्रोधावर नियंत्रण मिळत सफरचंद खूप चावून चावून खात आपणास आराम मिळेल. लहान मुलांना जंत झाले तर सकाळ संध्याकाळी कांद्याचा रस गरम करून एक तोला पिण्यात दिला तर जंत मरून जातात. आणि धतुरेच्या पानांचा रस काढून गरम करून गुडघेवर लावल्यास लहान कृमीपासून आराम मिळतो आराम मिळतो. लहान मुलांना उलटी होत असेल तर द्राक्षाच्या फळांचा रस कोमट गर करून ते केला तीन वेळेस एक चमचा पिला तर लहान मुलांची उलटी थांबण्यास मदत होईल. कप कफच्या समस्येसाठी एक लिंब लिंबाला काटून ते तसेच रात्रभर ठेवा. सकाळी व एक ग्लास साखरेचा रसात ते लिंबाचा रस टाका आणि त्यामध्ये काळे मीठ टाकून पिल्याने कफची समस्या दूर होण्यास मदत होत असते. जर आपणास भाजले असेल क त्याकरता कच्चा बटाटा पिसून रस काढा. तो रस ज जळालेल्या ठिकाणी लावल्याने आराम मिळेल. त्याचबरोबर चिंचेच्या सालीचं सालीला जाळून एक चूर्ण बनवा आणि ते चूर्ण गाईच्या गोमूत्रात मिसळून जळालेल्या ठिकाणी लावल्यास आराम मिळतो. कानात फोड झाले असल्यास लसणाच्या सरसोच्या तेलात उकळा. त्या तेलाने सकाळ, दुपारी, संध्याकाळी कानात दोन दोन थेंब टाकल्याने कानातील फोड वाहून जातो किंवा ठीक होतो आणि दुखणे बरे होते. लघवी करताना जळजळ होत असेल तर त्याचे कारल्याला मधोमध काटून त्या हातामध्ये चुरगाळा. कारल्याचे पाणी वाटीत काढा. ते पाणी सकाळी पन्नास ग्रॅम खुराक म्हणून सकाळ आणि संध्याकाळी सकाळ, दुपारी आणि संध्याकाळी प्या. लघवीचा जळजळ कमी होण्यास मदत होईल. फोड आल्यावर लिंबाच्या पानाचा कुटून गाईच्या गोमूत्रात चांगले पकवून थोडे गरम झाल्यावर फोड आलेल्या जागेवर कपड्याने बांधल्यावर जुने फोड किंवा कधीच न ठीक न होणारे फोडसुद्धा बरे होण्यास मदत होत असते. ते डोके दुखीसाठी सुंठीचे बारीक पावडर शेळीच्या दुधात मिसळून नाकाने खेचल्याने सगळ्या प्रकारचे डोकेदुखी बरे होते. जर लघवीतून साखर येत असेल तर आपण जांभळाच्या बिया सुकवून त्या त्याला बारीक पावडर बनवा आणि ती पावडर गाळून घ्या. सर्वसाधारण एक चुटकी घेऊन पाण्याबरोबर घेतल्याने लघवीतून रक्त येणे थांबते. कारल्याचा रस एक चमचा पिल्याने फरक पडत असतो. हृदयरोगासाठी अजवाईन, काळी मिर्च आणि सैंधव मीठ यांचे एकत्र करून चूर्ण तयार करा. त्याचे प्रमाण सम घ्या. हे चूर्ण एक चमचा प्रत्येक दिवशी झोपताना गरम पाण्यासोबत घ्या. सगळ्या प्रकारचे हृदयरोग दूर होण्यास मदत होत असते. खोकताना रक्त पडत असेल तर दोन तोळा जांभळीच्या बियाचे बारीक करून चूर्ण एक आठवडा एक ग्लास पाण्यासोबत घेतल्याने खोकताना रक्त येण्याचे थांबते. यामध्ये साखरेसारखे इतर पदार्थ मिक्स करू नका. अर्धदुखीकरता तीन कापराच्या वड्या किंवा मलयागिरी चंदन गुलाबजलाबरोबर घासून गुलाबजलाचे प्रमाण जास्त घ्या आणि हे नाकाजवळ ओढा. अर्धदुखी अवश्य समाप्त होण्यास मदत होईल. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आपण मेंदीची बी एक चमचा घेऊन शुद्ध मधाबरोबर सकाळ, दुपार, संध्याकाळ सेवन केल्याने मस्तिष्काची कमजोरी आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर डोकेदुखीपासून आपणास आराम मिळतो. आपण हे सर्व उपाय दादी माँचे नुस्खे म्हणून उपयोग करू शकतो आणि सर्वसाधारण दुखण्यापासून आपणास आराम मिळण्यास मदत होईल.